गरजेचं आहे आणि येणारा काळ हा खूप महत्वाचा आहे. म्हणजे हे जे आर्टिफिशियल पनीर हे जस्ट म्हणजे टिप ऑफ आईसबर्ग ज्याला म्हणतो तो आहे. याच्यामध्ये अनेक गोष्टी आहेत. म्हणजे आज जे आपण तूप खातो, देशी गाईचं तूप म्हणून दिलं जातं, त्या तुपामध्येही मिलावट आहे, भेसळ आहे आणि येणाऱ्या काळामध्ये ही गोष्ट भीषण होत जाणार आहे आणि याच्याकडे आपल्याला लक्ष वेधित करणं गरजेचं आहे. खरं तर आज सभागृहाने मला संधी दिलेली आहे.
काय शिक्षा व्हावी तुम्ही अशी मागणी करतात आहात?
हे माझं तर नाही, मागे सरकारने सांगितलं होतं आम्ही जन्मठेपेची शिक्षा करू, पण अजून काही झालेलं नाही. याच्या म्हणजे हा तुमच्या आमच्या जीवाचा प्रश्न आहे. म्हणजे आपण लहान लहान मुलांना असं सहज चांगलं काय द्यायचं म्हणून पनीर खायला देतो, आज त्यांना तेलाचे गोळे तोंडामध्ये घालतो, काय अवस्था होणार आहे त्यांची? आपल्याला हा विषय गांभीर्याने घ्यावा लागणार आहे, याच्यामध्ये जनजागृती करावा लागणार आहे. जोपर्यंत सरकार जागं होत नाही, माझी मीडियाला विनंती आहे की आपल्याला जनतेला जागं करावं लागणार आहे, कारण याच्याशिवाय पर्याय नाही.
धन्यवाद सर. सर, दुसरा एक प्रश्न होता.
धन्यवाद.
काल तुम्ही विधानसभेमध्ये एक प्रश्न मांडला होता धर्मवीर गडासंदर्भात. नेमकी काय मागणी होती, त्याला काही प्रतिसाद मिळाला आहे?
काय झालंय की छत्रपती संभाजी महाराजांना ज्यावेळेस संगमेश्वर येथे कैद केलं होतं आणि त्याच्यानंतर त्यांचं बलिदान तुळापूरला झालं, पण हा जो मधला काळ होता 33 दिवस छत्रपती संभाजी महाराजांना माझ्या मतदारसंघातील पेडगाव येथे एक गड आहे, त्याला आता धर्मवीर गड आम्ही म्हणतो, त्या गडावरती त्यांना 33 दिवस ठेवलं होतं. त्यांची त्या ठिकाणी विदूषकाची कपडे घालून त्यांना आणि कवी कलश या दोघांची गावभर धिंड काढली होती. इतकी दुर्दैवी घटना त्या ठिकाणी घडली होती. जे काही हाल झाले होते, त्यांच्या शरीरावरती वार झाले होते, त्यांना रक्तबंबाळ केलं गेलं होतं, त्यांचे डोळे काढले होते. हा सगळा घटनाक्रम त्या पेडगावच्या किल्ल्यावरती झाला होता आणि त्या ठिकाणी आमचे छत्रपती संभाजी महाराज डगमगले नव्हते. तो एक आपल्या सर्वांच्यासाठी एक आदर्शाचं प्रतीक असणारा तो गड आहे, आपल्या सगळ्यांना दिशादर्शक तो गड असणार आहे. त्याच्याकडे थोडं दुर्लक्ष झालंय, तर मी सरकारचं लक्ष वेधित केलेलं आहे. माननीय मुख्यमंत्र्यांना मी निवेदन सुद्धा दिलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये त्याच्याला सुद्धा निधी मिळण्यासाठी आमचा प्रयत्न राहणार आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.